कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेची टीम सध्या कोकणात आहे. या ठिकाणातील त्यांचे काही खास फोटो समोर आले आहेत. कुडाळ तालुक्यात वालावल इथल्या श्री लक्ष्मीनारायण मंदिरात मालिकेतील कलाकारांनी देवदर्शन घेतलं. तसेच या ठिकाणी दशावतार कार्यक्रमात कोण होतीस तू काय झालीस तू या कार्यक्रमाचं प्रमोशन देखील केलं. वालावल या ठिकाणी मंदार जाधव, Girija Prabhu, सुकन्या मोने, वैभव मांगले, अमित खेडेकर, अमृता माळवदकर हे कलाकार उपस्थित होते. स्टार प्रवाह वाहिनीवर येत्या 28 एप्रिलपासून ही मालिका सुरू होणार असून या मालिकेचे शूटिंग कोकणात होणार आहे. मालिकेच्या शूटिंगला सुरुवात होण्यापूर्वी मंदार समुद्रकिनारी फेरफटका मारताना दिसत आहे. मंदारसह गिरिजा देखील समुद्रकिनारी आहे. या मालिकेत ते दोघं यश आणि कावेरी ही भूमिका साकारत आहे. तर कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.